नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? आजच्या एपिसोडमध्ये आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय खूप स्वस्त अशी आणि आपल्या बजेटमध्ये असणारी शेतजमीन. मित्रांनो, त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ पहा, व्हिडिओ स्किप करू नका. मित्रांनो, मी आपला दोस्त आणि चॅनल होस्ट मिस्टर JM संधी, संधी प्रॉपर्टीचा ओनर, आपल्या या नवीन एपिसोडमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच sanadi property channel subscribe करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा की जेणेकरून आपल्या येणारे सर्व नवीन व्हिडिओ आपल्याला त्वरित पाहता येतील. त्याचबरोबर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, त्याला क्लिक करा आणि आपल्या टेलिग्राम ग्रुपमध्ये आणि व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हा. बऱ्याच लोकांची अशी तक्रार आहे की आम्हाला व्हिडिओ हा लेट मिळतो, त्यासाठी आपल्याला प्रथम आमच्या टेलिग्राम ग्रुपमध्ये किंवा व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हावं लागेल की जेणेकरून आपल्या चॅनलवर जे काही व्हिडिओ येतात त्याचे अपडेट्स, त्याचे नोटिफिकेशन आपल्याला 10 ते 15 दिवस आधीच मिळून जाईल. त्यामुळे आपण जमीन घ्यायला तयार आहात. तर चला मित्रांनो, आजच्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. आजची ही शेतजमीन जिल्हा रत्नागिरी, तालुका संगमेश्वर आणि देवरुखमधून फक्त 20 किलोमीटर अंतरावरती ही शेतजमीन आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे. मित्रांनो, डांबरी रस्ता टच असलेली, डांबरी रस्त्याच्या दोन्ही साईडला असलेली, फ्रंटेज असलेली ही शेतजमीन आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे. खूप सुंदर असा प्लॉट आहे, संपूर्ण सपाट आणि थोडीफार भात शेती याच्यामध्ये उपलब्ध आहे. त्यामुळे मित्रांनो, ही शेतजमीन विकत घेण्याची संधी सोडू नका. संपूर्ण व्हिडिओ पहा, व्हिडिओ स्किप करू नका, तेव्हाच या शेतजमिनीची आपल्याला संपूर्ण माहिती मिळेल. मित्रांनो, सदरच्या शेतजमिनीचे जे एकूण क्षेत्र आहे ते 12 एकर आहे आणि सदरची शेतजमीन ही वर्ग 1 या प्रकारची आहे. त्यामुळे क्लिअर टायटल अशी शेतजमीन आपल्याला मिळून जाणार आहे. त्यामुळे मित्रांनो, या शेतजमिनीला नक्की व्हिजिट करा.
डांबरी रस्ता टच आहे, संपूर्ण सपाट प्लॉट आहे, माती प्लॉट आहे आणि डांबरी रस्त्याच्या दोन्ही साईडला जमीन आहे. त्यामुळे खूप मोठा फ्रंटेज या शेतजमिनीला लागून आहे. त्यामुळे मित्रांनो, या ठिकाणी आपण कोणत्याही कामासाठी, कोणत्याही व्यावसायिक कारणासाठी किंवा शेतीसाठी आपण या शेतजमिनीचा उपयोग करू शकणार आहे. खूप सुंदर असा प्लॉट आहे आणि नदीला लागून आहे. छोटी नदी आहे या जमिनीला लागून, त्यामुळे पाण्याची सुद्धा चिंता आपल्या या जमिनीमध्ये नाही आहे. लाईटचे काम आपल्या जमिनीमध्ये आहेत, त्यामुळे लाईटची सुद्धा चिंता नाही आहे. मित्रांनो, लाईट, पाणी आणि डांबरी रस्ता उपलब्ध असलेली अशी ही शेतजमीन आपल्याला मिळणार आहे फारच कमी किमतीमध्ये. खूप सुंदर अशी शेतजमीन आपल्याला मिळून जाणार आहे. त्यामुळे मित्रांनो, या शेतजमीन नक्की व्हिजिट करा. आत्ताच sanadi property टीमशी संपर्क साधा, प्लॉट व्हिजिट फिक्स करा, पेपर व्हेरीफाय करा, हा प्लॉट नक्की विकत घ्या. मित्रांनो, सदरची जमीन ही agriculture land आहे, म्हणजे शेतजमीन आहे आणि ती जर तुम्हाला विकत घ्यायची असेल तर आपल्याकडे महाराष्ट्रातील शेतजमिनीचा चालू सातबारा किंवा शेतकरी दाखला असणं गरजेचं आहे, तरच आपण शेतजमीन घेऊ शकता. कारण महाराष्ट्रात कायदा आहे की शेतकरी शेतकऱ्याची शेतजमीन विकत घेऊ शकतो. त्यामुळे मित्रांनो, आपल्याकडे तो असणं गरजेचं आहे. परंतु आता चिंता करण्याचं कोणतंही कारण नाही. sanadi प्रॉपर्टीने आपल्यासाठी सुविधा उपलब्ध केलेली आहे. आपण शेतकरी दाखला अगदी 20 दिवसामध्ये काढू शकता, तोही कायदेशीररित्या कोणतीही अडचण नाही. अशा पद्धतीने आपण कायदेशीर शेतकरी होऊ शकता. आपल्याला फोन उचलायचा आहे, sanadi property टीमशी संपर्क साधायचा आहे आणि आपला शेतकरी दाखला फक्त 20 दिवसात बनवून घ्यायचा आहे. तो शेतकरी दाखला बनल्यानंतर आपण महाराष्ट्रात कुठेही शेतजमीन विकत घेऊ शकणार. त्याचबरोबर आपण देशात कुठेही शेतजमीन विकत घेऊ शकणार आहे आणि कायदेशीर शेतकरी होऊन आपण शेतजमीन करण्याचं स्वप्न आपण पूर्ण करू शकणार आहे. त्यामुळे मित्रांनो, फोन उचला आणि sanadi property टीमशी संपर्क साधून आपल्या शेतकरी दाखल्यासाठी कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून घ्या. मित्रांनो, सदरच्या शेतजमिनीमध्ये आपण फळबाग लागवड करू शकता किंवा इतर कोणत्याही पद्धतीची मसाल्यांची पिकांची लागवड करू शकता. त्याचबरोबर शेतजमीन ही डांबरस्ता टच आहे आणि खूप सुंदर असा निसर्गाचा व्ह्यू आहे. त्यामुळे आपण इथे एक रिसॉर्ट बांधू शकता किंवा आपण इथे फार्म हाऊस बांधून आपण निसर्गाच्या सानिध्यात राहून आपण चांगली शेती करू शकता. खूप सुंदर असा प्लॉट आपण व्हिडिओमध्ये पाहत असाल. संपूर्ण सपाट, नदीला लागून असलेली आणि डांबरस्ता टच, लाईट पाणी सुविधा असलेली ही शेतजमीन आपल्याला मिळते फारच कमी किमतीमध्ये. मित्रांनो, सदरची शेतजमीन ही देवरुख बाजारपेठेपासून फक्त 20 किलोमीटरमध्ये असल्यामुळे आपल्याला सर्व गरजेच्या गोष्टी या देवरुखमध्ये मिळून जातील. हॉस्पिटल, कॉलेज, शाळा सर्व या ठिकाणी देवरुखमध्ये उपलब्ध आहेत. त्यामुळे देवरुख ही मोठी सिटी आहे आणि तिथून आपल्याला 20 किलोमीटरवरती हा प्लॉट मिळतो आहे, तोही कमी किमतीमध्ये. मित्रांनो, या शेतजमिनीची किंमत आम्ही सांगितलेली ती प्रति एकर 4 लाख रुपये अशी आहे आणि ही किंमत नॉन निगोशिएबल आहे. खूप सुंदर असा प्लॉट, डांबरी रस्ता टच, संपूर्ण सपाट आणि लाईट पाणी उपलब्ध असलेली शेतजमीन मिळणार आहे फारच कमी किमतीमध्ये. मित्रांनो, 4 लाख रुपये प्रति एकर नॉन निगोशिएबल अशी किंमत आहे. त्यामुळे मित्रांनो, हा प्लॉट नक्की विकत घ्या आणि असा इतका स्वस्त प्लॉट परत मिळणार नाही आहे आणि खूप सुंदर अशी शेतजमीन आपल्याला मिळणार आहे फारच कमी किमतीमध्ये.
मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपल्या sanadi property चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन ऑन करा की जेणेकरून सर्व येणारे नवीन व्हिडिओ आपल्याला त्वरित पाहता येतील. त्याचबरोबर आपल्या मित्रपरिवारामध्ये आपला हा चॅनल शेअर करा की जेणेकरून सर्वांना अशा सुंदर शेतजमीन, आपल्या बजेटमधील शेतजमीन विकत घेता येतील आणि शेती करण्याचं स्वप्न त्यांना पूर्ण करता येईल. मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले मनापासून धन्यवाद.